MIM ह्याने सुद्धा तुम्हाला पाठिंबा शेवटच्या क्षणी दिला नाही, कारण तुमच्यामध्ये एक वाक्यता नव्हती आणि तुमच्या दोन गटामध्येच भानगडी सुरू राहिल्या शेवटपर्यंत. त्याच्यामुळे इतर जे पक्ष तुम्हाला पाठिंबा देणारे होते त्यांना तटस्थ राहावं लागलं किंवा वेगळा निर्णय घ्यावा लागला.
परभणीमध्ये तुम्हाला आता काँग्रेसच्या नगरसेवकांची गरज लागेल सत्ता स्थापनेसाठी. त्यांच्याकडनं सांगितलं तर परभणीमध्ये आता आमची गरज लागणार आहे.
नाही, आता चंद्रपूरच्या एका निर्णयामुळे अनेक महाराष्ट्रातल्या काही ठिकाणी असे प्रसंग निर्माण होतील, पण आम्ही त्याच्यावरती एकत्र बसून चर्चा करू.
तर रोहित पवार यांनी काल पत्रकार परिषद घेऊन अजित पवार यांच्या अपघाताबद्दल काही शंका उपस्थित केल्या, घातपाताबद्दल शंका उपस्थित केल्या.
बघा, रोहित पवारांचं संपूर्ण सादरीकरण मी पाहिलं, कारण हा विषय मी स्वतः संसदेमध्ये उचललेला आहे की अजित पवार यांचा अपघात हा प्रथम दर्शनी अपघात वाटत असला तरी ज्या पद्धतीनं या घडामोडी 24 तासात घडल्या अपघाताच्या आधी आणि नंतर, ते पाहता संशयाला जागा आहे. हे मी सुद्धा पार्लमेंटला सांगितलंय, काही मुद्दे मी दिलेले होते. रोहित पवार त्याही पुढे जाऊन अनेक तांत्रिक मुद्द्याचा त्यांनी व्यवस्थित अभ्यास करून काल जे सादरीकरण केलं हे धक्कादायक आहे. खरं म्हणजे रोहित पवार यांनी जे मुद्दे मांडलेले आहेत त्याचा महाराष्ट्रानं विचार केला पाहिजे. अजित पवार यांचा दुर्दैवी मृत्यू हा महाराष्ट्रावर झालेला आघात आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाचा समतोल त्यामुळे बिघडला. त्याच्यामागे काही सुनियोजित कट आहे का किंवा आहेच, हे पवारांच्या कुटुंबातली एक प्रमुख व्यक्ती जी विधिमंडळात आहे त्यांनी पुराव्यासह दाखवून दिल्यावरती देवेंद्र फडणवीस जे म्हणतात मुख्यमंत्री की अजित पवार माझे मित्र होते, त्यांच्या मृत्यूचं राजकारण करू नका, हे राजकारण नाहीच आहे, ही मागणी आहे, हा संशय आहे. तुम्ही उलट यात पुढाकार घेऊन रोहित पवार जे सांगतायत त्या सगळ्या मुद्द्यांची चौकशी करायला पाहिजे तटस्थपणे. हे CID आणि अमुक वगैरे चौकशी करणार नाही. हा फार तांत्रिक विषय आहे, हा रहस्यमय आणि राजकीय विषय आहे. आदल्या दिवशी एक विमान सुरतला जातं, गुजरातला जातं, ते दुसऱ्या दिवशी अजित पवारांना घेऊन जाण्यासाठी बारामतीत येतं आणि विमान कोसळतं.
पूर्व विदर्भातल्या एका नेत्याचा उल्लेख केला जात आहे सातत्याने या सगळ्या प्रकरणामध्ये.
पूर्व विदर्भातले ते नेते कोण आहे सांगायला पाहिजे. ते भारतीय जनता पक्षाचे आहेत का, ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत का, ते कुठल्या पक्षाचे आहेत, त्यांचं नाव सांगायला काहीच हरकत नाही. जर ते नेते पूर्व विदर्भाचे अजित पवारांना मुद्दाम उशिरावून भेटले असतील आणि त्यांचं मोटरनं जाण्याचा प्लान त्यांनी रद्द करायला लावला असेल तर त्या नेत्याची चौकशी व्हायला पाहिजे. तो नेता कोण?
कोणत्या पक्षाचा आहे? आणि अशी काय घाई होती ती फाईल घेऊन? अशी कोणती फाईल होती की त्या फाईलवर सही जर केली नसती त्या दिवशी तर महाराष्ट्र थांबला असता का? नाही. ती नक्की ती फाईल होती की अजित पवारांकडे जी भारतीय जनता पक्षाच्या भ्रष्टाचाराची फाईल होती असं अजित पवार सांगतायत, त्या फाईलचा ताबा घेण्यासाठी ते येऊन तिथे थांबले होते. हे फार गंभीर गोष्ट आहे.
सर, सुनेत्रा पवार आणि पार्थ पवार.